मी recipe करण्याच्या अगोदर प्रसादला मनापासून धन्यवाद देते की त्याने मला ही recipe करायला सांगितली.
Thank you.
तर मी आज दाखवणार आहे तुम्हाला ckp पद्धती कोलंबीची खिचडी. त्यासाठी लागणारे साहित्य. प्रथम कोलंबी घेतलेली आहे मी, 400 ग्राम तरी कोलंबी घेतलेली आहे. त्याला मी आलं, लसूण, हिरवी मिरचीची गोळी आणि कोथिंबीर हे सगळं वाटून त्याला प्रमाणात लावलेलं आहे. त्याच्यात हळद, तिखट, मीठ आणि थोडासा चिंचेचा कोळ हे लावून सगळं मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे.
हं,
त्यानंतर मी घेतलेला आहे बासमती आपला आंबेमोहर तांदूळ.
हं.
आंबेमोहर तांदूळ बासमती तुकडा घेतला तरी मी चालेल, पण मी आंबेमोहर घेतला आहे कारण मला आंबेमोहर जास्त आवडतो आणि त्याचा वास पण चांगला येतो. तर मी हा आंबेमोहर अर्धा किलो घेतलेला आहे. त्याच्यानंतर घेतलेला आहे मी नारळाचं दूध. नारळाचं पहिलं प्रथम काय करायचं, नारळ एक अख्खा घेतलेला आहे मी, त्याचं मिक्सरमध्ये काढून त्याला मी जाड दूध पहिलं प्रथम काढलेलं आहे. त्याच्यानंतर मग ते पातळ दूध थोडंसं मी दुसऱ्या साईडला काढून ठेवलेलं आहे, ते आपल्याला लागणारच आहे. पण सर्वात प्रथम जाड दूध का घेतलं तर त्याच्यामुळे त्या कोलंबीच्या खिचडीला सुरमटपणा येतो. आणि 3-4 हे कांदे घेतलेले आहेत, ते मध्यम आकाराचे कापायचे, जास्ती बारीक पण नाही आणि थोडे मध्यम आकाराचे. त्याच्यानंतर एक सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि 2 कांदे. ते कांदे आणि सुकं खोबरं तेलामध्ये चांगलं परतून मग त्याच्यात ते वाटण केलेलं आहे, बारीक वाटण करायचं, ते आपल्याला याला नंतर कोलंबीच्या खिचडीला लागणार आहे. सर्वात प्रथम मी मग तेल घेतलेलं आहे, ते तेलामध्ये कांदा चांगला परतून घेऊया आपण.
अच्छा, तेल जे घेतलं आहे ते किती चमचे?
तर तेल मी 3 पळ्या घेतलेले आहे साधारण.
3 पळ्या. हां,
तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे, तुम्हाला काय ते तेलकट पाहिजे, कमी हे पाहिजे तेलावरती, तसं तुम्ही घेऊ शकता.
बरोबर. हां. हं.
आणि काश्मीरी मिरची पावडर मी घेतली एवढ्यासाठी की तेलात थोडीशी डायल्यूट करून घेतली की कलर येण्यासाठी म्हणून घेतलेली आहे मी, कळलं.
हां. अच्छा.
तर मी 3 चमचे काश्मीरी मिरची पावडर घेतली याच्यात.
हां. हां.
आणि तिखट घेतलेलं आहे, ते 2.5 चमचे तिखट घेतलेलं आहे, नॉर्मल आपलं तिखट.
अच्छा. हां.
ckp पद्धतीचं तिखट नाही, कारण त्याच्यात ते धणे बडीशेप असतात, ते आम्हाला चालत नाही.
हां, हां. बरोबर, बरोबर.
का खिचडीला हेच बरे वाटतात.
करेक्ट.
इव्हन आम्ही वालाची खिचडी किंवा काय करतो ना, त्याच्यामध्ये आम्ही हे ckp पद्धतीचं वाटण मिरची पावडर घालतो, त्याच्यामध्ये धणे आणि बडीशेप येतात म्हणून.
हां. हां. अच्छा. अच्छा. हां.
पण मी हे साधं मिरची पावडर घेतलेली आहे.
करेक्ट.
हां, आणि इथे अर्धा टेबलस्पून, अर्धा टीस्पून आपलं हळद घेतलेली आहे.
हळद. हां. हळद घेतली.
एवढ्यासाठीच की हळदीने मग जास्त कलर पण बरोबर नाही, काळपट कलर येतो कोलंबीला, एवढ्यासाठी.
हं, हं. अच्छा.
ओके, तर
बरं, आता ह्याच्यात तुम्ही जे मॅरिनेट केलं या कोळंबीला, या कोळंबीला तुम्ही म्हणजे मीठ त्याच्यात तेव्हा टाकलं होतं?
हां हां हो हो, मीठ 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 हो, मीठ पण टाकलेलं आहे त्याच्यात आणि ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे.
अच्छा. हां. हां.
पण नंतर आपण भात जेव्हा शिजवणार तेव्हा आपण नारळाचं दूध आणि हे घालून तो मीठ त्याच्यात घालायचं परत, कारण थोडंसं हां मीठ प्रमाणे अंदाजाप्रमाणे, आपल्या पूर्वी नाही का आपण हाताचा अंदाज घ्यायचो, त्याच्याप्रमाणे तुम्ही घालू शकता.
हां. अच्छा. पण मीठचं प्रमाण म्हणजे आपल्या चवीप्रमाणे. हां. हां. बरोबर. ओके.
नाहीतर तुम्ही 1 चमचा 1.5 चमचा तुम्ही कसं पण तुम्हाला जसं हां चवीप्रमाणे तुम्ही अंदाजे घालू शकता.
चवीप्रमाणे टाकू शकतो. Correct, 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 correct.
Okay, हो चालेल.
चला मग आपण आता बघूया की ही recipe ची पद्धत कशी आहे.
हो हो. आणि हे गार्निशिंग करता मी कोथिंबीर घेतलेली आहे शेवटी.
ओके. अरे वाह!
हां ओके, तर आपण आता सुरुवात करूया.
छान. हं. चालेल, चालेल. बरोबर. ओके. या.
प्रथम तेल जरा तापायला पाहिजे. तेल तापलं की मग मी कांदा टाकते.
हां. ओके.
थोडंसं तेल जरा तापायला पाहिजे. तापलं.
हं.
आता मी कांदा घालते. मी याच्यात लसूण बिसून घालत नाही, कारण आलं लसणाचं वाटण आपल्याकडे ऑलरेडी आहे.
बरोबर.
ते लसूण घालून मग जास्त लसणाचा वास येतो त्याच्यात, त्याच्यामुळे मी लसूण घालत नाही.
अच्छा.
कांदा चांगला परतून घ्यायचा.
हां. म्हणजे लालसर झाला पाहिजे का?
नाही लालसर नाही, जरा मऊ पडला, एकदम लालसर पण नको.
हां.
आपण कांदा खोबऱ्याचं वाटण आपण लालसर केलेलं आहे थोडंसं, त्याच्यामुळे आपण नॉर्मल जरा कांदा मऊ पडला की आपण त्याच्यात भात टाकू.
हां. हां. ओके.
तांदूळ टाकायचे, भात म्हणजे तांदूळ टाकायचे आपल्याला.
हं.
थोडासा जरा कांदा मऊ पडू दे.
हं.
तेलात कांदा चांगला पण परतून घेतलेला आहे, तो जास्त लाल पण करायचा नाही, थोडासा मऊ पडला की त्याच्यात आता आपण काश्मीरी मिरची पावडर ही तेलात जरा मी टाकून घेतलेली, डायल्यूट करून घेतलेली आहे, ती आपण थोडीशी याच्यात टाकायची.
हं. अच्छा. हां.
एक 2 चमचे ती लागेल, 2-3 चमचे.
अच्छा.
ठीक आहे, फक्त कलर येण्यासाठी ह्याला काही 3 चमचे टाकले मी, कळलं?
हां. कलर येण्यासाठी ते
हां, कलर येण्यासाठी, खिचडीला जरा कलर येण्यासाठी म्हणून लालसर, जरा लालसरपणा येतो म्हणून ही काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे.
अच्छा, म्हणजे थोडा लालसर पण येतो. बरोबर. हां, हां. अच्छा.
त्या जरा थोडंसं 1-2 मिनटं परतून घ्यायचं, नाही तर काय होतं ना, नुसती तेलात टाकली ना काश्मीरी मिरची पावडर की जळून जाण्याचा संभव असतो.
हां. हां. बरोबर.
हां, म्हणून थोडीशी ती कांद्यावर टाकली की बरं. आणि त्याच्यात म्हणून थोडंसं तेल टाकायचं, डायरेक्ट टाकायची नाही, कारण ती खाली बसते.
हां, हां. अच्छा, त्याच्यात तेल टाकायचं.
हां, कारण ती खाली बसते. ही एक टीप तुम्ही लक्षात ठेवा की नाही तर ती नुसतं टाकली ना की ती खाली बसणार.
करेक्ट. बरोबर.
आता आपण तांदूळ टाकू.
हां, हां. अच्छा.
आता आम्ही आंबेमोहर घेतलेला आहे, एक अर्धा किलो आंबेमोहर घेतला आहे, तो मी आता ह्याच्यात सगळा टाकते.
हां. हां. म्हणजे तो गाळून तुम्ही घेतलेला आहे.
हां, तो गाळून निंबळ ठेवलेला आहे.
पण तो किती वेळ ठेवलात तुम्ही?
तो मी एक 5-10 मिनटं, जास्त वेळ नाही ठेवायचा.
5-10 मिनिटं. अच्छा.
आणि आता थोडा गॅस जरा कमी करते, जास्ती त्याला हे नाही करायचं, जास्त फ्लेमवर नाही आणि जास्त परतवायचं पण नाही जास्त, कारण तो जरा आंबेमोहर थोडासा बारीक असतो, त्याच्यामुळे तो तुकडा होईल, ती कणी कणी होईल, त्याच्यामुळे जास्ती परतवत बसायचं नाही आहे.
हां. जास्त फ्लेमवर नाही ठेवायचा. हां. हां. बरोबर. हां. हां.
एक 5-10 मिनटं जरा परतवायचं.
अच्छा. हं.
हां.
आता आपण ही जी आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, परत मीठ आणि थोडीशी चिंचेचा कोळ आणि हळद तिखट हे सगळं लावून आपण मॅरिनेट करून घेतलेली कोलंबी आता याच्यात टाकणार आहोत.
हां. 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 हां.
ती पण जरा थोडीशी एक 5-10 मिनटं, जास्ती परतवायची नाही, कोलंबी तुटण्याचा संभव असतो, कळलं.
अच्छा. बरोबर. हां, हां.
आणि कोलंबी जी मी घेतली ना ती मध्यम आकाराची घेतली, गॅस जरा मध्यमच ठेवायचा.
हो. हां. मस्त आहे कोलंबी.
कोलंबी मी मध्यम आकाराची घेतली, जास्ती मोठी पण घ्यायची नाही, कळलं.
हां.
तरी मी ही 400 ग्राम कोलंबी घेतलेली आहे.
हां, हां.
मी एवढ्यासाठी की नुसता भात भात द्यायचा येईल आणि कोलंबी कमी राहील.
हो, हो. कमी आहे. बरं, मला काकी सांगा, तुम्हाला ही recipe म्हणजे कोणी दाखवली?
हां, ही recipe ना मी खरं सांगू का, मी सासूबाईंकडनं शिकलेली आहे ही recipe.
हां. हां.
आणि त्यांनी मला ही सांगितली सासूबाईंनी की तुम्ही ही recipe सुजाता ही आपण एक recipe करूया कोलंबीची खिचडी.
हां. हं. हां. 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 हां.
त्या सर्वात सगळ्या सगळ्या सोड्याची खिचडी, इवन सोड्याची खिचडी, नारळाची खिचडी, आपलं हा आपलं त्यातली वालाची खिचडी ती पण सर्वात चांगल्या बनवतात.
खूप छान बनवायचे ना आजी? हो. वालाची खिचडी. हां, हां, हां.
इथं इवन त्यांचा खिमा पुलाव, खिमा पुलाव पण बेस्ट होतो.
खिमा पुलाव.
पण हे त्यांच्याकडनं शिकते.
अच्छा.
खरं सांगू मला काही येत नव्हतं ॲक्च्युली, स्वयंपाकाचा गंध एक पण मला काही येत नव्हतं.
<chuckles> हां.
फक्त मी फोडणीचा भात करायची तेवढा चांगला.
हां. पण आज तुमच्यामुळे बऱ्याच लोकांना समजेल.
पण आता त्याच्यामुळे हां <laughs> नक्की नक्की नक्की.
तुम्ही शिकून त्यांच्याकडून घेतलं. बघा, नॉलेज असतं ना ते असं वाढतं. आज तुम्ही शिकलात, मग आज तुम्ही हां.
आज सासूबाईंनी मला शिकवलं, आज उद्या मी पुढे सुनेला पण शिकवणार, हो की नाही?
बरोबर. हो, तुमची सून आली की मग तुम्ही सुनेला पण शिकवाल.
मग <laughs> मग यस यस यस.
हे असंच असतं, नॉलेज म्हणतात ना की ते वाढतं.
आता आपण हा जास्ती परतवायचा नाही, 5-10 मिनिटं परतवला, कारण कोलंबीची खिचडी म्हणतो आपण करतो तर कोलंबी ना त्याच्यात विरघळून जाईल.
हां. म्हणजे आता हा असा 5-10 मिनिटं परतून झालेला आहे.
एक 10 मिनिटं हे परतवला. आता त्याच्यात आपण नारळाचं दूध घालायचं.
हो. अच्छा.
सुरुवातीला नारळाचं दूध घालायला तर मी थोडंसं पातळ घालते, थोडंसं पातळ घालते म्हणजे त्याला उकळी आली की मग आपण जाड दूध घालू, कळलं.
हां. हां. अच्छा, मग आता फ्लेम परत मोठी करायची का?
हा, थोडी मोठी केलेली आहे, गॅस मोठा केलाय, जरा उकळ आला पाहिजे ना आपल्याला
हां. अच्छा, मग हे आता नारळाचं आपण जे पातळ घेतलेलं ते टाकलं ना आता तुम्ही?
पातळ. हा, आणि आता हे नारळाचं दूध घेतलंय, त्याच्यामध्ये हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण ते पण आपल्याला घालायचं, ते मी याच्यात सगळं घेणार आहे.
हं. हां. अच्छा. हां. हे सगळं घेणार का तुम्ही कांदा खोबऱ्याचं?
हा, कारण त्याने ना सुरमट आपलं काय माहिती चविष्ट लागतं.
चविष्ट लागतं, बरोबर.
इवन तुम्ही हे दुसऱ्या दिवशी खाल्ली ना तरी त्याला चव येते भरपूर कोलंबीच्या खिचडीला, कारण ती काय ना जास्ती मुरली जाते त्याच्यात कांद्या खोबऱ्यामुळे.
हां. अच्छा. हां, हां. हां, हां. बरोबर.
आणि मी हे सगळं वाटण घालणार आहे, त्याच्यामुळे घाबरू नका, तिखट अजिबात होणार नाहीये.
हं. हां. हां.
नारळाचं दूध आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण आहे.
हां.
आणि मग हे सगळं झाल्यानंतर काय झाकण ठेवायचं?
हो, झाकण ठेवून चांगलं जरा परतवून घे, आपलं शिजवून घ्यायची. एक 20 वाफ आली पाहिजे.
म्हणजे वाफ वाफ आली पाहिजे. अच्छा. म्हणजे आपण ही जी प्रोसेस आहे ही कुकरमध्ये न करता, आपण ती कुकरमध्ये न करता नुसतं झाकण ठेवून होतं.
हां हां, जरा गॅस बारीक करते. कुकरमध्ये नाही, कुकरमध्ये त्याची चव जाते.
अच्छा.
आणि हे कुकर ही बाहेरच शिजवायची एक 10 मिनटं.
अच्छा.
तुम्ही जर तुम्हाला असं वाटतं ही लागते खाली, तर तुम्ही तवा ठेवून त्याच्यावर एक 20 मिनटं ठेवू शकता त्याच्यावर.
हां. ओके.
ओके,
हां.
हे मिक्सर घेतलं आहे, त्याचं पण हे जरा पाणी, हां मिक्सर धुतलेलं आहे, त्याच्यात हे सगळं पाणी घालून टाकते.
हां. अच्छा. ते पाणी पण आपण घ्यायचं, बरोबर.
ते कशाला वेस्ट करायचं आपण, ओके नाही.
हो.
हां, आता जरा चांगला एक उकळी येऊ दे, थोडीशी उकळी आली की आपण एक हे जाड नारळाचं दूध आपण घेतलेलं आहे ते घालायचं.
हं. हं. ते घालायचं.
पण
पण टू बी व्हेरी ऑनेस्ट, आता मस्त सुगंध यायला लागलाय ह्याला.
<laughs>
खरंच सांगतो.
म्हणजे हाताचा अंदाज आहे त्याच्यामुळे घालते मी.
आता हे थोडंसं मीठ आपण टाकतो चवीप्रमाणे.
हां, थोडं मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे.
हां.
ऑलरेडी मी कोलंबीला घातलेलं आहे मीठ.
हां.
हां, आता जरा उकळी आली ना, गॅस मोठा केला, जरा थोडीशी एक त्याच्यावर झाकण ठेवते मी.
तर आता किती वेळ आपण हे झाकण ठेवणार?
एक 5-10 मिनटं झाकण ठेवायचं, जरा उकळी येऊ दे थोडीशी.
5-10 मिनिटं. ओके.
उकळी आली की मग हे नारळाचं दूध घालू आपण जाड.
ओके.
ही खिचडी आता जराशी उकळायला लागलेली आहे, तांदूळ उकळायला लागलेले आहे.
हं.
तर आपण आता त्याच्यात नारळाचं जाड दूध घालू.
हां. हां.
नारळाच्या दुधाने ना सुरमटपणा येतो, म्हणून आपण घालायचं दूध.
हां.
आणि हे जरा नंतर शेवटी जरा चांगलं लागतं.
हां.
आपल्याला वाटतं की हे पाणी भरपूर झाले, पण हे आटणार थोडंसं पाणी.
काकी, ही खूप रेअर recipe आहे. मी पण अजूनपर्यंत ही टेस्ट केली नाहीये आणि हां.
हो, नक्की नक्की टेस्ट करून बघ. आणि ही सगळ्यांना म्हणजे CKPना आम्ही चविष्ट खाणारेच आहोत.
हो.
आम्हाला काय तुम्ही काही पण दिलं तरी आम्ही खाणार आहोत.
नाही, आणि ckp लोकांची पद्धत ही वेगळी आहे आणि खरंच ती हो.
पण पण ckp म्हणजे त्यांचे तळला वाटण, इवन स्पेशल म्हणजे नारळाचं दूध.
खूप छान छान पद्धत असते. मी जेवलोय.
नारळाचं दूध तर आम्हाला पाहिजेच सगळ्यात.
करेक्ट.
इवन नारळी भात करतो ना तेव्हा पण आम्हाला नारळाचं दूध लागतंच, त्याच्यामुळे आम्ही पुढे जातच नाही.
हां. हो, हो, हो. बरोबर.
पण त्या नारळाच्या दुधाने खरं सांगू सुरमटपणा पण येतो आणि खिचडीला चव पण येते छान.
अच्छा.
आता आपण ही निमरट ठेवूया एक 10-20 एक 20 मिनिटं तरी हे निमरट, हां 20 मिनिटं तरी एक झाकून ठेवूया.
हां. म्हणजे परत आता झाकून ठेवायचं त्याला. अच्छा.
हां, आता मी गॅस जरा बारीक करते.
हां, बारीक गॅसवर झाकून ठेवायचं.
चलो, let start. Amazing, मस्त झाली हा. आणि पापड त्याच्याबरोबर नक्की खायचा.
Thank you,
कोलंबीची खिचडी ckp पद्धतीने बनवलेली, तुम्ही पण ट्राय करा. आणि बाकी खूप सुंदर झाली आहे recipe. तुम्ही सांगा आपल्या सबस्क्रायबरना थोडं.
thank you, thank you. आणि ही मी आता कोलंबीची recipe केलेली आहे खिचडी ckp पद्धतीची, नक्की तुम्ही जरूर करून बघा. आणि खरं सांगू, मला या प्रसादने मला ही एवढी मला संधी दिलेली आहे, त्याच्यासाठी तुम्ही पण, तुम्हाला जर ही संधी पाहिजे असेल तर प्रसादचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, आवडले असल्यास लाईक करा.
संधी दिली, लाईक करा.
पण खरं सांगू, तुम्ही अशा नवनवीन recipe जर तुम्हाला करायची असतील तर प्रसादचं यूट्यूब चॅनल नक्की पहा. आणि अशीच आता ही कोलंबीची खिचडी मी केलेली आहे, तशी तुम्ही घरी करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल.
आणि माझा नंबर मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, मी तुमच्यापर्यंत येईन आणि आपण ही अशी वेगवेगळ्या recipe बनवूया.
नक्की नक्की. Thank you Prasad, thank you Prasad, मला ही संधी दिली त्याबद्दल मी तुझे खरंच मनापासून आभार मानते.
अशी खूप छान झाली. Thank you काकी, honour is mine, honour is mine. नाही नाही नाही, I am thank you.
आणि तशीच तुम्हाला जर संधी पाहिजे असेल तर तुम्ही प्रसादचे यूट्यूब चॅनल, प्रसादचे यूट्यूब चॅनल हे करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही सुद्धा ही recipe ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. मस्त झाली, मस्त, अमेझिंग अमेझिंग.
यस, तुम्ही पण तशा करू शकता recipe नवीन नवीन.
वा.